नमस्कार, कसे आहात तुम्ही? बघितलात आधीच्या व्हिडिओमध्ये आम्ही अक्कलकोटला आणि तुळजापूरला गेलो होतो. तर अक्कलकोटवरून मी स्वामीची मूर्ती आणि तुळजापूरवरून मी तुळजापूर मातेची मूर्ती घेऊन आले होते. माझ्याकडे मूर्त्या नव्हत्या, या दोन मूर्त्या फक्त मंदिरामध्ये आणि इथे लोकल शॉपमध्ये पण पाहिजे तशा मूर्त्या मिळतात. पण माझी अशी इच्छा होती की जेव्हा मी अक्कलकोटला जाईल ना तेव्हाच मी तिथूनच स्वामीची मूर्ती घेऊन येईल. स्वामी सेवा करत जरी असली, माझ्याकडे पुस्तक आहे नित्यसेवेचं, पण स्वामीची कोणतीही मूर्ती माझ्याकडे नव्हती. तर अशीच मी करायची सेवा. तर फायनली मी मूर्ती आणली आणि आज मी स्थापना करते. माझ्या मंदिरातल्या ज्या काही सगळ्या मूर्त्या आहेत ना त्या मी या घरात आल्यावरच एक एक घेतल्या आहेत, जसं मला जमेल तसं. तर आज मी स्वामीची आणि तुळजापूर मातेची मूर्तीची आजच दोन्ही मूर्तीची मी स्थापना करणार आहे. त्याच्या आधी काही फुलं वगैरे आहेत तर मी कालच सगळी मागवली होती, येताना संदीपला घेऊन ये बोलली होती. तर फुलं, दुर्वा, तुळशीची पानं, सगळं जे आहे ते, चाफ्याचा हार स्वामींसाठी, तर ते सगळं मी मागवलं होतं. आणि आत्ता जी रोजची आपली मंदिरातली पूजा आहे ना ती करून घेतली आहे मी. आणि थोडीफार काही समई असतील, दिवे, प्लेट्स, तर ते मी काढून घेते आणि स्वच्छ धुवून घेते. जेव्हा पण मी ही काही पितळी भांडी वापरते तर ती स्वच्छ धुवूनच मी ठेवते, पण जेव्हा मला परत वापरायची असतात ना तेव्हा मी परत एकदा धुवून घेते. एक हात जरी फिरवला ना पावडरचा तरी ती स्वच्छ निघतात. तर जास्त काही भांडी मी काढत नाही आहे, मंदिरातच मी स्थापना करणार आहे. तर मग छोटे दोन दिवे आहेत ते काढते आणि अभिषेकसाठी प्लेट आणि नैवेद्यासाठी.
अरे टुकटुक जाऊ रे, उद्या टुकटुक जाऊ रे, मजा मजा मजा.
अशी छोटीशी मी रांगोळी काढली आहे आणि छान मी आज जी मंदिरातली रोजची पूजा आहे ती केली आहे. छान फुलं वाहिली आहेत आणि सगळ्यांना मी आज वस्त्र घातले आहेत, बाळकृष्णाला, लक्ष्मी मातेला, परत तिरुपती बालाजीला. तर जे काही होते माझ्याकडे वस्त्र ते घातलेत मी. तर खूप सुंदर दिसते असं मंदिरात. आणि रुक्मणीला बघा तुम्ही, असं डोक्यावर पदर दिल्यामुळे ना खूपच छान दिसते मंदिरात, प्रसन्न वाटतंय. इथे मी अभिषेकसाठी पंचामृत बनवून घेतलं आहे. नुसतं दूध, तूप, दही, साखर आणि मध हे जरी सेपरेट सेपरेट आपण त्याचा अभिषेक केला ना तरीसुद्धा चालतं, किंवा सगळं एकत्र करून जरी केलं तरी चालतं. तर आता पौर्णिमा येईल तेव्हा पण छान मी परत स्वामींचा अभिषेक करेल. तर ही छोटीशी अशी मी मूर्ती स्वामींची आणलेली आहे. आता सध्या तर मूर्तीच आहे ती.
मी बऱ्याच बघितल्या, पण नाक, डोळे वगैरे व्यवस्थित बघून मी घेतले आहेत. प्रत्येक मूर्ती आहे ती चांगलीच होती. पहिले पाण्याचा अभिषेक करायचा आहे आणि नंतर पंचामृतचा. आपण नुसतं दूध, दही, साखर, मध, तूप ह्याचा सेपरेट जरी अभिषेक केला तरी चालतं किंवा सगळं एकत्र करून जरी केलं तरी चालतं. आणि हे करत असताना पुरुष सूक्त म्हणायचं आहे किंवा नामस्मरण घ्यायचं आहे. स्वामींचं नामस्मरण जरी केलं तरी चालतं, जरी माहिती नसेल तरी. माझ्याकडे नित्यसेवेचं पुस्तक आहे, त्याच्यामध्ये सगळं दिलेलं आहे, कोणाला विचारायची गरज नाही किंवा आपल्याला कळत नसेल तरी त्या पुस्तकात सगळं आहे, आपल्याला कळून जातं. तर ते करायचं आहे. आता मी पंचामृतचा अभिषेक करून घेतला आणि आता परत मी पाण्याचा अभिषेक करून घेते. आणि त्यानंतर परत एकदा आपल्याला मूर्ती जी आहे ती स्वच्छ पाण्याने क्लीन करून घ्यायची, कारण त्याच्यावर तुपाचे वगैरे ऑइलचे असे डाग असतात, तेलकट असताना तूप, त्यामुळे.
टाकलं. उभा करायला.
माझ्याकडे केशरयुक्त अष्टगंधसुद्धा आहे आणि अष्टगंधसुद्धा आहे, तर मी अष्टगंध लावला आहे आणि त्यावरून हळद. तर स्वामीचे काही वस्त्र, आसन माझ्याकडे काहीच नाही आहे. जेव्हा मी स्वामींची मूर्ती आणेल तेव्हा मी घेईल म्हणून मी काहीच घेतलं नव्हतं. आणि चाफ्याचा हार जो स्वामींना खूप प्रिय आहे. मी जेव्हा पण मठात जायची तेव्हा मी चाफ्याचा हार किंवा मोगरा घेऊन जायची किंवा बेसनाचा लाडू स्वामींना खूप आवडतं. तर जेव्हा पण मी चाफ्याची फुलं अशीसुद्धा कुठेही बघते ना तेव्हा मला नेहमी स्वामींचीच आठवण येते. तर माझ्याकडे वस्त्र काहीच नाही आहे स्वामींचे, पण साईबाबाचे किंवा बाळकृष्णाची जी टोपी वगैरे आहे ना ते आहे, तर तेच मी स्वामींना घालते. छान दिसतंय हे वालं.
मूर्तीला मी आता मळवट लावून घेते आणि कुंकू लावून घेते. तर ह्याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असणार, मी तुळजा मातेच्या मूर्तीसाठी एक छोटंसं मंगळसूत्र आहे ते बनवून घेतलं होतं. एका ताईने कमेंट पण केली होती की ते गोल्डचं आहे का, तर गोल्डचं नव्हतं ते, पण खूप सुंदर आणि एकदम छान आहे. बघा, तुम्हाला दिसत असेल साईडला. तर हे सुंदर असं बनवून घेतलं होतं, हे खूपच क्यूट होतं आणि ते मी पर्समध्ये ठेवलं होतं छोट्या पॅकेटमध्ये आणि ते भेटतच नाही आहे. सगळं सामान जे आहे ते भेटलं, पण म्हणजे होतं व्यवस्थित, फक्त ते मंगळसूत्रच माहिती नाही पर्समधून काही काढताना कदाचित पडलं का काय माहिती नाही, पण खूप सुंदर होतं. तर मी परत एखादी बनवेल आता, घरी पण आपण बनवू शकतो, पण ते खूप सुंदर होतं. तर त्यानंतर मी साखर, खडीसाखर, काजू बदामचा नैवेद्य दाखवला, स्वामी पुढे पाणी ठेवले. नंतर मी नैवेद्य बनवेल. तर किती छान दिसतंय स्वामी आणि तुळजामाता. तर हे माझ्याकडे पुस्तक आहे नित्यसेवाचं. तर ह्याच्यामध्ये ना तुम्हाला वारानुसार जी कशी पूजा करायची ते सुद्धा आहे. ह्याच्यामध्ये आरती आहे आणि स्वामी स्तवनने आपल्याला सुरुवात करायची आहे. ह्याच्यात पुरुषसूक्त, स्त्रीसूक्त सगळं म्हणजे सगळं आहे. दुसऱ्या पुस्तकाची गरजच नाही आपल्याला, ह्याच्यामध्ये सगळं आहे. आणि जे नित्यसेवा आहे ना जे आपण अध्याय वाचतो 1 ते 21 अध्याय, तर त्यातले जे रोजचे अध्याय आहेत ना ते सुद्धा मला वाचायचे आहेत, कारण रोज आपण 3 अध्याय वाचतो ना, तर सुरुवात आपल्याला करायची आहे स्वामी स्तवनने. आणि ह्याच्यामध्ये आरतीसुद्धा आहे, गणपतीची आरती आहे, स्वामींची आहे, दत्तात्रयाची आहे, तर सगळ्यांची आरतीसुद्धा आहे. आणि 11 माळी आपल्याला करायचं, जर हे नसेल तुमच्याकडे पुस्तक तर, किंवा एक माळ केली तरी चालते स्वामींची. मी 11 गुरुवारचा व्हिडिओ केला होता तेव्हा बरेच कमेंट्स आले होत्या की मला तुमच्याकडून हवी आहे 11 गुरुवारची मांडणी पूजा कशी करतात डिटेलमध्ये, किंवा स्वामी सेवा आम्हाला सुरुवात करायची आहे तर कशी करावी. तर हे सगळे व्हिडिओज आहेत ना यूट्यूबवर आहेत, आणि तुम्ही सुरुवात जर केली ना तुम्हालाच हळूहळू कळत जाईल. हे जर पुस्तक असेल तुमच्याकडे तर एकदम सोपं आहे, काहीच नाही आहे अवघड. तर मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की स्वामी रिलेटेड खूप काही असे व्हिडिओ मी शेअर नाही करणार. तर बऱ्याच ताईने सांगितलं मला त्या कमेंट्समध्ये, तुम्ही त्या व्हिडिओच्या खाली जाऊन वाचू शकता की स्वामी सेवा आपल्याकडून दुसऱ्यांनीसुद्धा केली पाहिजे, तुम्ही असं नका बोलू किंवा व्हिडिओमध्ये तुम्ही सांगा असं. पण मी जर तसे व्हिडिओ केली ना तर मग ते असं बोलणार की तुम्ही यांचं बघून बोलताय किंवा कॉपी आहे किंवा सगळे स्वामीचंच कंटेंट घेऊन व्हिडिओज बनवतात असं बोलणार. आणि मी ह्याच्या आधीसुद्धा करत होती सेवा, माझ्याकडे स्वामींची मूर्ती नव्हती तेव्हा मी 11 गुरुवार करत नव्हते तेव्हासुद्धा, पण तेव्हा मी 11 गुरुवार केले तेव्हा मी शेवटचा गुरुवारचा एक व्हिडिओ केला होता, त्यामुळे मी तो शेअर केला होता. बाकी खूप सारे प्रश्नांची उत्तरं आहेत ना तुम्हाला या पुस्तकामध्येच मिळून जातील, त्यामुळे तुम्हाला कोणाला विचारायची गरज नसेल. आता मी पुरुष सूक्त, स्त्री सूक्त ते सगळं वाचन करून घेते. त्यानंतर माझे रोजचे जे 3 अध्याय आहेत ते वाचून घेणार. त्यानंतर एक माळ माझी जी रोजची आहे ती करून घेणार आहे. तर ही रोजचीच सेवा आहे, तेच मी करते, नवीन काही नाही. शेवटी मी स्वामींची आणि मातेची आरती केली, तुम्हीसुद्धा आरती घ्या. तर यानंतर आरती मी सगळ्या घरात फिरवली. संध्याकाळी जेवणामध्ये काय बनवायचं म्हणजे रात्री, तर असा विचार होता माझा पुरणपोळी करायचा, पण खूप धावपळ होते माझी. चिकूला पण मला क्लासला सध्या सोडावं लागतं आहे, तिथे थांबून त्याला घेऊन यावं लागतं आहे. सध्या सगळं रुटीन बदललं आहे, त्यामुळे मग आम्ही विचार केला, संदीपला पण मी सहज विचारलं काय बनवू, तर नॉर्मल जेवण, चपाती, भाजी, डाळ भात आणि भजी करेल. स्वामींना खूप आवडतात कांदा भजी. आणि देवी मातेसाठी मग खीर बनवेल. जी देवी असतात ना, लक्ष्मी माता वगैरे, त्यांना ना काळ्या चण्याची भाजी किंवा खीरचा नैवेद्य खूप दाखवतात. पण आता दोन दोन भाज्या कुठे बनवून, म्हणून मी फक्त एकच भाजी बनवते आणि तेवढं संपणारसुद्धा नाही आम्हाला. ते इथे माझा डाळ भात झाला आहे करून आणि आता मी मेथीची भाजी करते. त्यानंतर मग चपात्या करते, त्यानंतर मग कांदा भजी आणि पापड तळेल आणि खीर बनवेल. तर असं सिम्पल जेवण आहे. असं काहीच नाही आहे स्वामींना पंचपक्वान्न दाखवायचं. साधं काही आपल्या घरात बनत असेल ते नैवेद्य दाखवायचा. मी तर रोज नैवेद्य दाखवते न चुकता, त्यामुळे काही बनवलं मी, खिचडी जरी बनवली तरी मी नैवेद्याला दाखवते. तर असो.
कांदा लांब चिरून मी त्याची कांदा भजी जास्त करत नाही, कारण ती खूप कडक लागतात आणि थोड्या वेळानंतर मग ती मग नरम पडतात. त्यामुळे मग मी थोडंसं पाणी टाकूनच बनवते, थोडंसं पातळ करते बॅटर, जास्त नाही. हे बघा एवढंच थोडंसं जाडसर घट्ट, आणि त्याची मी भजी करून घेते आणि त्यानंतर पापड तळून घेते.
भजी छान बनलेली आहे. डाळ टाकली त्याची भजी खूपच छान होते.
इथे मी नैवेद्याचं ताट जे आहे ते रेडी केलं आहे. चपाती, मेथीची भाजी, डाळ भात, कांदा भजी, पापड आणि खीर. इथे सेपरेट मी तुळजा मातेसाठी खीर आहे ती काढून ठेवली आहे. तर आता मी नैवेद्य दाखवते. थोडंफार किचन सगळं पसारा झालं आहे तर ते आवरते आणि नंतर आम्ही जेवतो.
ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देव
तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा आणि भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.
धियो यो न प्रचोदयात्. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, सन्माय स्वाहा, उदनाय स्वाहा, ब्रह्मणे अमृततत्वाय स्वाहा.